हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज दिनांक सहा डिसेंबर दोन हजार चोवीस, शालिवाहन शके एकोणावीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन दक्षिण, ऋतू हेमंत, मास मार्गशीर्ष, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो, आजची पंचमी तिथी आहे. दुपारी बारा वाजून आठ मिनिटानंतर षष्ठी तिथीला सुरुवात होईल. वार शुक्रवार आहे. नक्षत्र मित्रांनो श्रवण नक्षत्र आहे. सायंकाळी पाच वाजून अठरा मिनिटानंतर धनिष्ठा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो ध्रुव योग आहे. सकाळी दहा वाजून त्रेचाळीस मिनिटानंतर व्याघात योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो बालवकरण आहे. दुपारी बारा वाजून आठ मिनिटानंतर कौलवकरणाला सुरुवात होईल आणि रात्री अकरा वाजून चाळीस मिनिटानंतर तैतिल करणाला सुरुवात होईल. प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य वृश्चिक राशीत असेल, चंद्र मकर राशीत, गुरु वृषभ राशीत आणि शनिदेव आपल्या कुंभ राशीत असणार आहे. मुंबई भागातील सूर्योदयास्त याप्रमाणे सूर्योदय सकाळी सात वाजता असणार आहे, तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजता असणार आहे. या पंचांगाच्या आधारे मित्रांनो आता आपण आजच्या पूजेसाठी संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल वा फुलाची पाकळी घ्यायची आहे आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करायची आहे. हर ओम शिव शिव शंभो राज्ञया प्रवर्त मानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगी प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे व्यावहारिक चांद्रमाने शालिवाहन शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सरानामध्ये क्रोधी नाम संवत्सरे दक्षिणायने हेमंत ऋतू मार्गशीर्ष मासे शुक्ल पक्षे शुक्रवार वासरे श्रवण नक्षत्रे ध्रुव योगे बालव करणे पंचमी शुभतिथो वीरगोत्रात उत्पन्न मी कडाप्पा मोपात्त दुरितक्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपलेला आहे. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातील संकल्पाचे पाणी समोरच्या तामणात सोडून द्या. मित्रांनो मित्रांनो या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी दहा वाजून त्रेचाळीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पामध्ये आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील. आपले जीवन अधिक सुलभ बनेल. मित्रांनो, मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. यात धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक सहा, सात, चौदा, पंधरा, वीस, बावीस, तेवीस, चोवीस आणि सव्वीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक सहा, पंधरा, सतरा आणि अठरा. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सहा, सात, पंधरा, सतरा आणि पंचवीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सहा, आठ, अकरा, पंधरा, तेवीस, पंचवीस आणि सव्वीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सहा, सात, अकरा, बारा, पंधरा, बावीस, तेवीस आणि पंचवीस. मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. उपनयन करण्यासाठी मुहूर्त दिन या मासामध्ये नाहीत, एव्हाना माघ मासाशिवाय आपल्याला मुहूर्त मिळणार नाही. विवाह करण्यासाठी मुहूर्त आहे मित्रांनो दिनांक सहा, सात, अकरा, बारा, चौदा, पंधरा, वीस, बावीस, तेवीस, चोवीस आणि सव्वीस. वास्तू शांती करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक सात, अकरा, बारा, तेवीस, पंचवीस आणि सव्वीस. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक सहा आणि वीस. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक सहा, अकरा, बारा, पंधरा, सोळा, बावीस, तेवीस, पंचवीस आणि सव्वीस. पण यामध्ये मित्रांनो आपण केवळ शिवलिंगाची किंवा महादेवाच्या अवतारांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करू शकता. मग ती घरी करा किंवा मंदिरामध्ये करा. घरी करायची असेल शिवलिंगाची प्राणप्रतिष्ठा तर आपल्याला यासाठी काही वेगळे नियम जे आहेत ते पंडिताच्या माध्यमातून आपल्याला जाणून घ्यायचे आहेत आणि त्याचे पालन जर आपल्याकडून होत असेल तरच आपण ही प्राणप्रतिष्ठा करावी मित्रांनो, अन्यथा मंदिरामध्ये आपण करू शकता मित्रांनो. कारण प्राणप्रतिष्ठित मूर्ती असून देखील किंवा आज प्राणप्रतिष्ठा करून देखील उद्यापासून त्यावर रुद्राभिषेक घेतला जातो मित्रांनो मंदिरामध्ये पंडिताच्या माध्यमातून. हे कर्मकांड आपण घरी करू शकत असाल तर अवश्य करा मित्रांनो, अन्यथा करू नये मित्रांनो. कारण प्राणप्रतिष्ठा होऊन देखील जर अभिषेक त्यावर होत नसेल तर एक दिवस अशा प्रांत प्रतिष्ठित मूर्ती देखील खंडित मानून त्यांचे विसर्जन करावे लागते मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावे किंवा योग्य पुरोहितास संपर्क साधावा किंवा पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या अनुसार आपल्यासाठी योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तामध्ये विधीच्या मुहूर्तामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा येणार नाही किंवा विधीचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो.
आणि असा जर मुहूर्त आपल्यासाठी मिळाला नाही तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही मुहूर्त निर्माण करण्याचा प्रयत्न करू नका, कारण तो मुळात मुहूर्त नसल्याने त्यामुळे त्याचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होणार नाही. शिवाय विधीमध्ये काही बाधा उत्पन्न होण्याची शक्यता राहणार आहे. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती ती आता आपण पाहूया. पंचांगशुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेष मित्रांनो, नागपूजन आपल्याला आजच्या दिवशी करायचे आणि दीपदान करायचे. नाग दिवे ज्याला म्हणतो आपण त्या नाग दिव्यामध्ये आपल्याला दीपदान करायचे आहे. तर हे कर्मकांड आपल्याला शिवमंदिरात जाऊन जवळच्या जागृत अशा मंदिरात जाऊनच करायचे मित्रांनो, घरी करू नका मित्रांनो, कारण घरी हा जागृतपणा नसतो शिवलिंगाचा. म्हणून मित्रांनो, कारण त्याचे फळ आपल्याला जर पूर्णपणे फायदे हवे असेल या कर्मकांडाचे तर मंदिरातली सेवा उत्तम मित्रांनो. मित्रांनो, पुरुष कुळदेवाच्या घटावर आज एकाच रंगाची पाचवी फुलांची माळ सोडायची आहे. सायंकाळी पाच वाजून अठरा मिनिटांनंतर घबाड योग सुरू होत आहे मित्रांनो. या घबाड योगाचा आपल्याला जर फायदा घ्यायचा असेल तर या वेळेनंतर आपण आपले महत्त्वाचे काही कामे करून पहा मित्रांनो, त्यात आपल्याला होऊ शकते घबाडासारखं योग्य फायदा होऊ शकतो मित्रांनो. षष्ठी श्राद्ध कर्म देखील आहे. या षष्ठी तिथीवर आपले पूर्वज आपल्याला सोडून गेले असतील परलोकामध्ये तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदान युक्त असे श्राद्ध कर्म करणे गरजेचं आहे, घरी किंवा तीर्थक्षेत्री. पंडिताच्या माध्यमातून विधिवत पितृकाळामध्ये अर्थात अपराह्न काळामध्ये तेव्हाच आपली पितरसेवा ही संबंधित देव पितरांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील, आपले जीवन अधिक सुलभ बनेल मित्रांनो. मित्रांनो, अग्नी पृथ्वीवर दुपारी बारा वाजून आठ मिनिटांपर्यंत हजर आहे, त्यानंतर नाही मित्रांनो. जर आपल्याला नव्याने काही होम यज्ञ कर्मकांड करायचे असेल तर या वेळेच्या आधी आपल्याला करायचे आणि पुढे जाऊन मात्र ते बंद पडू नये याचीही काळजी आपल्याला घ्यायची आहे, अन्यथा आपल्याला दोष लागू शकतो मित्रांनो. मित्रांनो, जे रेग्युलर आपले होम यज्ञ कर्मकांड असेल ते आपण केव्हाही करू शकता. राहुकाळ मित्रांनो सकाळी साडेदहा ते बारा वाजेपर्यंत आहे. या दीड तासाच्या काळामध्ये राहू अत्यंत प्रभावी असतो, तो आपले कामे बिघडवतो मित्रांनो. त्यामुळे आपण इतर वेळेमध्ये पूर्ण करण्याचा प्रयत्न करा आपली महत्त्वाची कामे, जेणेकरून त्यात आपल्याला यश प्राप्त होईल. प्रमुख गोचर वक्रीग्रहामध्ये सध्या गुरु बारा ऑक्टोबर पासून ते सात जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत वक्री असणार आहे. या वक्रीपणाचे त्याचे फळ जसे संबंध आपल्या कुंडलीशी असतील, जन्मकुंडलीशी, तसेच तो फळ आपल्याला प्रदान करणार आहे, शुभाशुभ किंवा मिश्र स्वरूपाचे, हे लक्षात घ्या.
धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो, पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरिओम शिवशंभू महादेव.